नमस्कार. आता गावकरी हे खूपच चिडलेले असतात आणि गावकऱ्यांमुळे आता जानकी आणि ऋषिकेशला परत जजेस स्पर्धेत घेतात, त्यांना बाद करत नाही. आता मात्र ऐश्वर्याचा चांगला जळफळाट होत असतो, कारण तिने एवढं मोठं प्लॅनिंग केलेलं असतं आणि त्या प्लॅनिंगवर जानकी आणि ऋषिकेशने गावकऱ्यांनी पाणी फिरवलेलं असतं. आता गावकऱ्यांमुळे तिचा प्लॅन फसलेला असतो. आता गावकरी लगेच टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. परत जानकी ऋषिकेशला स्पर्धेत घेतल्यामुळे गावकरी तर खूपच खुश होतात. आता सारंग आणि ऐश्वर्या एकमेकांकडे बघून खूपच नाकतोंड मुरडत असतात, कारण त्यांचा प्लॅन फसलेला असतो. आता ऋषिकेश जानकीला सांगतो, जानकी तुला माहीत आहे का ती माणसं कोणाची होती? तेव्हा जानकी म्हणते, कोणाची? ऋषिकेश म्हणतो, या ऐश्वर्याची. या ऐश्वर्याने ती माणसं पाठवली होती जेणेकरून आपण दोघं या स्पर्धेला उशिरा यावं ना म्हणून. तेव्हा जानकी म्हणते, काय खरंच ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, हो, मी का खोटं बोलू? तेव्हा जानकी म्हणते, असं असेल ना तर मी या ऐश्वर्याला सोडणार नाही. जानकी ऐश्वर्याकडे येते आणि भर स्पर्धेत तिच्या सटासट कानाखाली वाजवते, तिचं मुस्काटच फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग आमच्याकडे माणसं पाठवायची? खोटी माणसं पाठवून आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होतीस ना, पण शेवटी काय झालं, तोंडावर पडलीस ना. ऐनवेळी आम्हाला समजलं ती माणसं खोटी आहेत, पण तुझ्या त्या माणसांना ना ऋषिकेशने चांगला चोप दिलेला आहे आणि तुझ्या त्या भाड्याच्या गुंडांनी माणसांनी सत्य ओकलेलं आहे, तुझं नाव घेतलेलं आहे. आता सांगू का आम्ही जजेसना तू काय पराक्रम केला आहेस तो? अगं तू कितीही लबाडीगिरी केलीस ना तरी तू ही स्पर्धा नाही जिंकू शकत. आम्ही प्रामाणिक आहोत, प्रामाणिकपणे ही स्पर्धा खेळतोय आणि आम्हीच ही स्पर्धा जिंकणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ए जानकी काही आरोप करू नकोस माझ्यावर, मी कशाला माणसं पाठवू? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो का, तुझी माणसं नव्हती मग त्या माणसांनी तुझं नाव कसं काय घेतलं? किती खोटं बोलणार आहेस ग आता ऐश्वर्या, तुझा आता प्लॅन फसला आहे म्हणून लगेच हात वर करतेस, काही हरकत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आता हे तीन राऊंड आहे ना ते आम्हीच जिंकणार आणि ही स्पर्धा देखील आम्हीच जिंकणार. मी तुमचं शेतकरी ॲप कधीच लॉन्च होऊ देणार नाही, हे लक्षात ठेव. आता ऐश्वर्याला खूपच राग येतो. तिथे सारंग येतो आणि म्हणतो, जानकी वहिनी काहीही बोलू नकोस, ही स्पर्धा आम्ही जिंकणार आहोत. तेव्हा जानकी म्हणते, अहो जिंकणार आहोत जिंकणार आहोत बोलताय, पण तुम्ही लबाडीगिरीच करताय. आज सुद्धा तुमच्या बायकोने आम्हाला उशीर व्हावा म्हणून माणसं पाठवलेली होती, खोटी माणसं, खोटी स्पर्धा तयार केली होती तिने. आता हे सारंगला माहीत असतं तरी सारंग मुद्दाम ऐश्वर्याची बाजू घेऊन म्हणतो, नाही ऐश्वर्या असं करूच शकत नाही, ऐश्वर्याने अशी माणसं पाठवलीच नव्हती. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, जाऊ दे हो सारंग, हिचा विश्वास बसणार नाही, यांना असं वाटतं काही चुकीचं केलं की ते आपणच केलं, जाऊ दे. तेव्हा जानकी म्हणते, वा सारंग भाऊजी वा, अहो ऐश्वर्याचे किती तुम्हाला सवय झाली आहे, किती ऐश्वर्याने तुम्हाला ट्रेंड केलं आहे ते कळते आता, खूप हुशार झालात हा तुम्ही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग काय त्याला मातीतच राहून द्यायला पाहिजे होतं का, तुम्ही त्याला पूर्ण कच्चा पापड म्हणून त्याला मातीतच ठेवलं होतं, पण आता मी त्यांना शहाणं केलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, चांगलं शिकवतेस त्यांना, त्यांना पण कळत नाही चांगलं काय आणि वाईट काय. असो, पण तुम्ही लबाडीगिरी करून खेळताय ना, त्यामुळे तुम्ही कधीच जिंकणार नाही सारंग भाऊजी. प्रामाणिकपणे खेळा, नक्की जिंकाल आणि तुम्ही जिंकलात तर मला आनंदच होईल, पण प्रामाणिकपणे खेळून जिंका. आता ऐश्वर्या आणि सारंग रागाने तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.